नमस्कार, मी धनंजय सानप, Agrowonच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी पाठीशी ठामपणे उभा असल्याचा गाजावाजा खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्यासोबतच कृषीमंत्री शेतकरी पुत्र धनंजय मुंडे करत असले तरी प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हातावर तुरी देण्याचा सपाटाच राज्य सरकारनं लावलेला आहे. आता काय झालं असं तुम्ही म्हणाल तर दोन हजार तेवीसच्या राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशनात कृषी आणि सहकार विभागासाठी भलेही तरतूद वीस हजार तीनशे चोवीस कोटी रुपयांची केली असली तरी खर्च मात्र फक्त नऊ हजार एकशे वीस कोटी रुपये करण्यात आलाय. अर्थसंकल्पातील तरतुदीपैकी फक्त पंचेचाळीस टक्के निधीच कृषी आणि सहकार विभागानं खर्च केलाय. ही जानेवारीच्या मध्यावरची आकडेवारी आहे. त्यात मार्चच्या शेवटपर्यंत फारशी काही वाढ होईल असं चित्र नाहीये. त्यामुळं निसर्गाच्या फेऱ्यानं बेजार केलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आमचं सरकार उभं असल्याची शेखी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मिरवत असले तरी शेतकऱ्यांची क्रूर चेष्टाच राज्य सरकारनं चालवली आहे. कृषी विभागाकडून राज्यात शेतकऱ्यांसाठी योजना राबवल्या जातात, पण त्या योजनांसाठी निधी खर्च करताना कृषी विभागानं हात आखडता घेतलाय. त्यामुळं अर्थसंकल्पात कृषी विभागाच्या योजनांसाठी केलेल्या तरतुदीच्या फक्त एकोणतीस टक्के निधी खर्च केला गेलाय. आणि याची माहिती मी तुम्हाला मनानं सांगत नाहीये, तर राज्य सरकारच्या बी डी एस पोर्टलवर या संबंधीची माहिती उपलब्ध आहे. त्यामुळं कृषी विभागानं मागच्या वर्षीचा कित्ता यंदा सुद्धा गिरवलेला आहे. गेल्या वर्षी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात कृषी विभागानं एकोणसाठ टक्के निधी खर्च केला होता. त्यामुळे यंदाही तीच परंपरा कृषी विभागाकडून कायम ठेवली गेली आहे. त्यामुळे होतं काय तर अर्थसंकल्पातील घोषणा म्हणजे शेतकऱ्यांसाठी मधाचं बोटच ठरतं. अर्थसंकल्पात तरतूद केलेल्या निधीचा खर्च का झाला नाही याबद्दल Agrowonचे प्रतिनिधी बाळासाहेब पाटील यांनी कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण अधिकाऱ्यांनी त्यावर बोलण्यास नकार दिला. अर्थसंकल्पीय तरतुदीपैकी जानेवारीच्या मध्यात पंचेचाळीस टक्के खर्च झाला असं असलं तरीही वितरित केलेली रक्कम पंच्याऐंशी टक्के खर्च करण्यात आलेली आहे. त्यामुळे फार फार तर पुढच्या दोन महिन्यात पंचेचाळीस वरून ही आकडेवारी पन्नास ते पंचावन्न टक्क्यावर जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय तर कृषी क्षेत्रासाठी मोठमोठ्या घोषणा केल्या गेल्या असल्या तरी निधी मात्र अर्धाच खर्च करण्यात आला आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून राज्यात अठ्ठेचाळीस योजना राबवल्या जातात. जागतिक बँकेच्या आर्थिक मदतीतून नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आणि बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन अशा दोन योजना सुद्धा राबवल्या जातात. या दोन योजनांचा ब्याऐंशी टक्के निधी गेल्या वर्षात खर्च झालेला आहे. आता तुम्हाला दिसतो तो एक तक्ता ध्यान देऊन पहा. त्यामध्ये अर्थसंकल्पीय तरतुदीपैकी एकोणीस जानेवारीपर्यंत किती खर्च झालाय याचा तपशील दिलेला आहे.
त्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या अर्थसहाय्यातून राबवल्या जाणाऱ्या चाळीस टक्के राज्य हिस्सा असलेल्या योजनांसाठी सहाशे बेचाळीस कोटींची तरतूद आहे, पण खर्च मात्र सहाशे बेचाळीस कोटींपैकी दोनशे पन्नास कोटीच इतकाच झालाय. म्हणजे त्याचंही प्रमाण जेमतेम एकोणतीस टक्क्यांवर आहे. कृषी विद्यापीठांना देण्यात येणारा खर्च सुद्धा सत्तावीस टक्के एवढाच आहे. कृषी विभागाच्या पाठोपाठ सहकार विभागाच्या निधी खर्चाची सुद्धा कासव गतीच आहे. अर्थसंकल्पात सहकार विभागासाठी चार हजार आठशे एकोणसत्तर कोटी रुपयांची तरतूद केली गेली होती, पण खर्च मात्र दोन हजार एकशे शहाण्णव कोटी रुपयांचा करण्यात आलाय. मागच्या वर्षभर राज्यात चालू असलेल्या सत्तानाट्यात सरकार दंग दिसतंय. राज्यात शेतकरी निसर्गाच्या लहरीपणानं पूर्णतः मेटाकुटीला आलेला आहे, पण राज्यातील सत्तानाट्यानं त्यात मातीच कालवली आहे. थोडक्यात काय तर राज्य सरकारनं मोठमोठ्या अर्थसंकल्पीय तरतुदी करण्याचा आणि त्याला निधी खर्च न करण्याचा पायंडाच राज्य सरकारनं पाडलाय. दुष्काळ, अवकाळी पावसानं शेतकरी जेरीस आलाय. त्यात शेतीमालाचे भाव पाडण्याचाही केंद्र सरकारचा सपाटा सुरूच आहे. आधी आसमानी आणि मग सुलतानी संकटानं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय आणि त्यातही भर म्हणजे राज्य सरकारकडून शेतकऱ्यांची सुरू असलेली क्रूर चेष्टा. निधी खर्चाच्या निमित्तानं सरकारच्या कथनी आणि करणीतला फरक पुन्हा एकदा पाहायला मिळालाय. त्यामुळं राज्य सरकारच्या घोषणा म्हणजे लबाडाघरचं आवतण ठरतंय अशी शेतकऱ्यांची भावना आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? राज्य सरकारच्या मनात एक आणि ओठात एक आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे Agrowonच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आमच्या एक गोष्ट अशी लक्षात आली आहे की तुमच्यापैकी शहाऐंशी टक्के लोक हा व्हिडिओ बघतात पण Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब काही करत नाहीत. काय आहे ना, सबस्क्राईब केलं तर तसा थेट आमचा काही फायदा नाही आहे, पण फायदा तुमचा आहे. कसा फायदा आहे तर आम्ही दररोज शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येत असतो आणि त्याच गोष्टी तुमच्यापासून सुटू नये, चुकू नये म्हणून तुम्ही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे. आपण भेटू पुढच्या व्हिडिओत उद्या, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.